नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं वयाच्या 86व्या वर्षी दुःखद निधन. कडवट शिवसैनिकांच्या निधनाने राजकीय वर्तुळात पसरली शोककळा. अखेर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पाठपुराव्याला यश. 98.91 कोटी रुपयाच्या पर्जन्य जलवाहिनी योजनेस मिळाली प्रशासकीय मान्यता. शहरातील 19 ठिकाणच्या खुल्या नाल्यांचा समावेश. मार्च अखेरपर्यंत शहरातील सदनिकांची नोंदणी करा, अन्यथा दरमहा 2% दंडाची आकारणी करण्याचा उपायुक्त लोकरेंनी दिला इशारा. आणि जिल्हा परिषदेने काढलेल्या टेंडरचा सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाने नोंदवला निषेध. व्यापारी, उत्पादक आणि कामगारांनी काढला महामोर्चा. राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं वयाच्या 86व्या वर्षी दुःखद निधन झालं. गुरुवारी मध्यरात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते होते. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी जोशी होते. विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री म्हणून अनेक पदं मनोहर जोशी यांनी भूषवली होती. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती खराब असल्याने ते महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शासन स्तरावर केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाने 98.91 कोटीच्या सोलापूर शहर पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास अर्थात नालेसाठी प्रशासकीय मान्यता दिली आहे.
सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत महाराष्ट्र शासन नगरविकास विभागाने 98 कोटी 91 लाख रुपयांच्या सोलापूर शहर पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास प्रशासकीय मान्यता दिली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शासन स्तरावर केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्याकरता शासन निर्णयाच्या तरतुदी अन्वये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात आले असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर केला होता. सोलापूर महानगरपालिकेकडून सोलापूर शहरातील व हद्दवाढ भागातील विद्यमान खुले नाले यांचा सर्वंकष सर्वेक्षण करून एकूण 30 नाल्यांचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला. त्यापैकी फेज 1 अंतर्गत गेल्या 3-4 वर्षात झालेल्या अतिवृष्टीमुळे सखल भागात पावसाचे पाणी थांबून अनारोग्य परिस्थिती निर्माण झाली होती. अशा ठिकाणचा भाग प्राधान्याने विचारात घेऊन प्रस्तावित करण्यात आले. त्यामध्ये 19 ठिकाणच्या खुल्या नाल्यांचा समावेश असून त्यांच्या बांधकामासाठी 98 कोटी 91 लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. दरम्यान सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांनी 20 फेब्रुवारी 2024 रोजी 98 कोटी 91 लाख रुपयांस प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्यामध्ये या प्रकल्पाचे वित्तीय आकृतीबंधामध्ये राज्य शासन अनुदान 70% व स्थानिक स्वराज्य संस्था सहभाग 30% म्हणजेच 29 कोटी 37 लाख रुपये असा आहे. आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेतली आहे.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत सोलापूर शहरासह हद्दवाढ भागात ड्रेनेज लाईन सुविधा मिळणार असून सुमारे 1 लाख घरांची जोडणी याद्वारे होणार असल्याचे सांगण्यात आले.
नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी त्यांचा दर्जा वाढवण्याकरता शासन निर्णयाच्या तरतुदीन्वये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात आले असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर केला होता. सोलापूर शहरात व हद्दवाढ भागात राज्य शासनाच्या अमृत 1.0 या योजनेअंतर्गत 180 कोटी 24 लाख इतक्या रकमेच्या कामास प्रशासकीय मान्यता प्राप्त झाल्यानुसार 227 किलोमीटरच्या ट्रंक लाईन डिस्ट्रीब्युशन लाईन यास मंजुरी प्राप्त झाली होती. त्यानुसार आतापर्यंत 225.78 किलोमीटर इतके काम प्रत्यक्षात पूर्ण झाले आहे. त्याचबरोबर देसाईनगर येथील HTP प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून ते लवकरच पूर्ण करण्यात येत आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती महाअभियान राज्य स्तरांतर्गत भुयारी गटारी योजनेस राज्य शासनाने मान्यता दिली आहे. सदर योजनेत शेळगी, दहिटणे, हिप्परगा, बाळे, केगाव, देगाव, डोणगाव रोड, सोरेगाव, विजापूर रोड, जुळे सोलापूर, होटगी रोड, जुना कुंभारी रोड परिसर या भागांचा समावेश आहे. अमृत 1.0 या योजनेतील झालेल्या कामाव्यतिरिक्त शहर व हद्दवाढ भागात उर्वरित ठिकाणी नव्याने करावयाच्या ट्रंक लाईन व डिस्ट्रीब्युशन लाईन नेटवर्कची लांबी 207.54 किलोमीटर इतकी असून त्यास आवश्यक असणाऱ्या तांत्रिक बाबी तसेच देगाव येथे 49 MLDचा STP विकसित करणे कामी रक्कम रुपये 363 कोटी 88 लाख अधिक GST इतका खर्च अपेक्षित आहे. सदर योजनेमुळे जवळपास संपूर्ण शहरास ड्रेनेज लाईनची सुविधा उपलब्ध होणार आहे. या योजनेचा साधारणपणे 1 लाख घरांना घरजोड कनेक्शन मिळू शकणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत सोलापूर शहरासह हद्दवाढ भागात मलनिस्सारण प्रकल्प विकसित करण्याकामी महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांनी 20 फेब्रुवारी 2024 रोजी रक्कम रुपये 429 कोटी 38 लाख यास प्रशासकीय मान्यता दिली असून यामध्ये सदर प्रकल्पाचे वित्तीय आकृतीबंध, राज्य शासन अनुदान 70% व स्थानिक स्वराज्य संस्था सहभाग 30% असा आहे. आयुक्त तथा प्रशासक यांनी सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पांना मान्यता मिळण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रस्तुत प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेतलेली आहे.
मार्च अखेरपर्यंत सदनिका अर्थात अपार्टमेंट नोंदणी करा, अन्यथा दरमहा 2% दंडाची आकारणी करण्यात येईल, असा इशारा महापालिका उपायुक्त लोकरे यांनी दिला आहे.
सोलापूर शहर आणि हद्दवाढमधील सदनिका अर्थात अपार्टमेंट रो हाऊसचे बांधकाम करून वापर परवाना घेतला, तसेच विक्री करून वापरास सुरुवात केली. मात्र महापालिकेकडील मिळकत कर विभागाकडे नोंदणी केलेली नाही अशा सर्व मिळकतदार व विकसनकार यांनी माहे मार्च 2024 अखेरपर्यंत आपल्या सदनिकांची नोंदणी करून घ्यावी, अन्यथा दरमहा 2% दंडाची आकारणी करण्यात येईल, असा इशारा उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला. सोलापूर महापालिका शहर आणि हद्दवाढमधील बरेच मिळकतदार तसेच विकासक यांनी खुल्या जागा अथवा जुने बांधकाम काढून सदनिका अर्थात अपार्टमेंट रो हाऊसचे बांधकाम केलेले आहे. तसेच वापर परवाना घेऊन विक्री करून वापरास सुरुवात केलेली आहे. मात्र महानगरपालिकेकडील मिळकत कर विभागाकडे अद्यापपर्यंत नोंदणी केलेली नाही. अशा सर्व मिळकतदार व विकसनकार यांनी माहे मार्च 2024 पर्यंत आपल्या सदनिकांची नोंद करून घेणे आवश्यक आहे. तसेच जे मिळकतदार मिळकत कर विभागाकडे नोंद करून आकारणी करून घेणार नाहीत, त्यांना पुढील अधिक वर्षापासून अधिनियमातील तरतुदीनुसार दरमहा 2% दंडाची आकारणी करण्यात येणार आहे. मिळकत कर व विकसनकार यांनी नोंद घ्यावी, असे आवाहन महापालिका कर विभागाचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले. माहे मार्च 2024 अखेरपर्यंत मिळकत कर विभागाकडे नोंद करून मिळकत कराची आकारणी करून घेतल्यास ज्या वर्षापासून आकारणी करण्यात आलेली आहे ती सर्व कराची रक्कम एकवट भरल्यास महापालिकेच्या मिळकत करावर 5% सूट देण्यात येणार आहे, असे महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केले.
सिव्हिलच्या निवासी डॉक्टरांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला असून बी ब्लॉक समोर विविध फलक घेऊन निषेध नोंदवण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमधील निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेच्या वतीने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बी ब्लॉक बिल्डिंग समोर सर्व निवासी डॉक्टरांनी हातामध्ये विविध फलक घेऊन सरकारचा निषेध नोंदवला. निवासी डॉक्टरांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, तसेच कामाचा अतिरिक्त ताण देऊ नये, अशा विविध प्रलंबित मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. दरम्यान याबाबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती देताना मानधनाची प्रमुख मागणी मान्य करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
मी डॉक्टर प्रवीण मनवर, आमच्या मुख्य मागण्या अशा आहेत की आमचं जे मानधन आहे ते म्हणजे अदर स्टेटच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी आहे. जसं सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये दिल्ली, UP, Bihar इथे 1,20,000 इतकं मानधन देण्यात येते, स्टायपेंड देण्यात येते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 75 ते 80 हजार असं स्टायपेंड देण्यात येते. तर आमची एक मुख्य मागणी आहे की जे आमचं स्टायपेंड आहे ते कमीत कमी 1 लाख रुपयाने ते केलं पाहिजे. आमची दुसरी मागणी आहे की जे स्टायपेंड देण्यात येते ते दर महिन्याच्या म्हणजे रेग्युलरली झालं पाहिजे. बऱ्याच कॉलेजेसमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ते 2 ते 3 महिन्याने डिले होते आणि हे दर महिन्याला असंच चालतं. आणि तिसरी मागणी, मुख्य मागणी अशी आहे की जे हॉस्टेल आहेत, आता जसं सोलापूरमध्ये 230 रेसिडेंट डॉक्टर्स वर्किंग आहेत, पण त्यांच्यासाठी फक्त 60 रूम अवेलेबल आहेत. तर त्यामुळे प्रत्येक रूममध्ये ओव्हर क्राउडिंग आहे, प्रत्येक रूममध्ये 3 ते 4 रेसिडेंट राहावे लागतात. त्यामुळे त्यांची जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती इतकी चांगली नाही आहे. या आमच्या तीन मुख्य मागण्या आहेत. यासाठी आम्ही दिनांक 7 फेब्रुवारीला स्ट्राईक केला होता आणि त्यावेळी असं आहे की आमच्या सगळ्या मान्य डॉक्टर अजितदादा पवार यांनी मान्य केलं होतं. पण त्यामध्ये की फक्त त्यांनी आम्ही 2 दिवसामध्ये सगळे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू आणि ते तसं आम्हाला लिखित किंवा GR ते काढतील असं त्यांनी सांगितलं आलं. पण अजून दोन हप्ते होऊन गेले आहेत, पण त्याच्यावर अजून काहीच ॲक्शन झालेली नाही आहे. ऑन पेपर काही.
यावेळी संघटनेचे पदाधिकारी तसेच सदस्य आणि निवासी डॉक्टर उपस्थित होते.
धान फाउंडेशनच्या अनोख्या उपक्रमाअंतर्गत दोड्डी गावात आर्थिक साक्षर कार्यक्रम शिबिर घेण्यात आला.
धान कलंजिम फाउंडेशनच्या समुदाय आर्थिक साक्षर केंद्राच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे दोड्डी गावात साक्षर कार्यक्रम शिबिर घेण्यात आले. गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून धान फाउंडेशनचे CFLCच्या माध्यमातून दक्षिण सोलापुरातील 91 गावांपैकी 50 गावात आर्थिक साक्षर कार्यक्रम राबवला जात आहे. यात गावातील लोकांना सरकारी बँकेची तसेच पोस्टाच्या विविध योजना तसेच इतर योजना ज्याचा संबंध लोकांशी आहे अशा योजना लोकांना सांगून त्यांना जागृत करण्याचे काम केले जात आहे. या आर्थिक साक्षर कार्यक्रमाच्या माध्यमातून वंचित, उपेक्षित महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांना सजग जागृत करून लोकांनी योजना समजून घेऊन ती काढण्याच्या उद्देशाने लोकांना मदत केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून 2 दिवसीय आर्थिक साक्षर कार्यक्रम शिबिर मौजे दोड्डी येथे संपन्न झाला. या 2 दिवसीय शिबिरात लोकांना आधार कार्ड काढणे, पॅन दुरुस्ती, नावात बदल, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, गावकऱ्यांना 5 लाखांचे आयुष्मान भारत कार्ड काढून देणे, पोस्टाच्या विविध योजना PMJJBY, PMSBY, APY, Sukanya योजना यांसारख्या इतर योजना लोकांना काढून देण्यात आल्या. या शिबिराचा लाभ गावकऱ्यांनी उत्तम प्रकारे घेतला. शिबिरासाठी गावातील सरपंच महेश पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, सोसायटी चेअरमन सज्जन पाटील, उपसरपंच विशाल राठोड, माजी सरपंच मल्लीनाथ मेहत्रे, ग्रामपंचायत सदस्य डेटा ऑपरेटर कृष्णा पोद्दार, ग्रामपंचायत कर्मचारी वैभव कोळी, तानाजी माने, आशा वर्कर बनसोडेताई, मीनाक्षी कुंभार, वर्षा चौधरी आदींनी सहकार्य केले.
बालवाडी शिक्षिका सेविकांच्या मानधनात वाढ करा अशा मागणीचे निवेदन शिवसेना शिंदे गटाने महापालिका आयुक्तांना दिले आहे.
सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाकडील बालवाडी शिक्षिका सेविकांना सेवाखंड देऊ नये व मानधनात वाढ देण्यात यावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडे बालवाडी शिक्षिका व सेविका म्हणून 20 ते 25 वर्षांपासून सेवा बजावत आहेत. काही जण सेवानिवृत्त झालेले आहेत व होत आहेत. अंदाजे शिक्षक सेविका मिळून 150 जण कार्यरत आहेत. सध्या 8,250 रुपये व 7,500 रुपये मानधन देण्यात येते. हे मानधन फार तुटपुंजे असून घर संसार चालवणे मुश्किल होत आहे. पुणे व पिंपरी चिंचवड येथे किमान वेतन चालू आहे, मात्र सोलापूर महानगरपालिका मात्र तुटपुंजे मानधन देत आहे. किमान वेतन देणे व वयोमर्यादा वाढवण्याबाबत शासन आदेश आल्याचे दिसून येत आहे, तरी देखील अंमलबजावणी केली गेली नाही. उलट त्यांना वर्षाकाठी ब्रेक देऊन सेवा खंडित केली जाते. त्यांना ब्रेक देण्यात येऊ नये. यातील काही शिक्षिका या उच्च शिक्षित असून त्या सध्या बालवाडी शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या शिक्षणाचा विचार करून बालवाडी शिक्षकांना पदोन्नती देऊन त्यांना मनपा शिक्षण मंडळाकडील शाळेत शिक्षिका म्हणून पदोन्नती देण्यात यावी आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. यावेळी जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, परिवहनचे माजी सभापती तुकाराम मस्के, नवनाथ चव्हाण आदी बालवाडी शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रामदास राऊत, बालवाडी शिक्षिका बोलत आहे. आम्ही 1986 पासून बालवाडी शिक्षिका आणि सेविका सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळ इथं कार्यरत आहोत. तरी आम्हाला इतके दिवस कधीच न ब्रेक देता 4 ते 5 वर्ष झालं वर्षाकाठी आम्हाला ब्रेक देत आहेत. तर तो ब्रेक न देता पूर्ण 12 महिन्याची ऑर्डर देण्यात यावी व मानधनात वाढ करावी ही नम्र विनंती आहे.
त्यांना अजून मानधन देत आहेत, पण देणारे मानधन तुटपुंज स्वरूपाचे आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना वर्षाकाठी ब्रेक दिला जातो, त्या ब्रेक देऊ नये आणि त्यांना किमान वेतन लागू करावं यासाठी आम्ही जिल्हा उपप्रमुख नाना मस्के, आमचे नवनाथ चव्हाण व अंगणवाडीच्या सर्व शिक्षिका व सेविका आणि मी नगरसेविका राजश्री चव्हाणताई आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मॅडमने आम्हाला आश्वासन दिलं आहे की 100% यावर पॉझिटिव्ह विचार करणार आहे आणि तुम्ही काय काळजी करू नका आश्वासन दिलं आहे. आम्ही एवढ्यावर न थांबता जर इथं नाही झालं तर आम्ही CM साहेब म्हणा आणि संबंधित बाल विकास मंत्रालयामध्ये पण आम्ही पाठपुरावा करून त्यांना अनुदान, त्यांना किमान वेतन लागू केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याची मी ग्वाही देतो.
सोलापूर जिल्हा परिषदेने काढलेला एकेरी पद्धतीचा टेंडर रद्द करा या मागणीसाठी सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघ आणि कामगार संघटनेच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला.
यंदाच्या वर्षीचे झेडपीचे गणवेशाचे टेंडर एकेरी पद्धतीने काढलेले आहे. 132 कोटींचे टेंडर रद्द करून पूर्वीप्रमाणेच कामाची पद्धत ठेवावी या मागणी संदर्भात सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघ कामगार संघटनेने एकत्रितपणे विविध घोषणा देत कलेक्टर कचेरीवर महामोर्चा काढला. दरवर्षी प्रत्येक शालेय समितीला आणि मुख्याध्यापकांना अधिकार दिला जातो की गणवेश कशा पद्धतीचे असावे, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य कापड व गणवेश मिळायला मदत होते.
या टेंडर पद्धतीने कंपनीला विद्यार्थ्यांना योग्य गणवेश मिळणार नाही याचा अनुभव देखील मागच्या टेंडरच्या वेळेस आलेला आहे. कापडाचा योग्य पुरवठा झालेला नसल्याने विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशाच्या नंतर गणवेश मिळालेलेच नाहीत. दरम्यान या एकेरी टेंडर पद्धतीमुळे सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व रेडीमेड कापड उत्पादक, उद्योजक आणि कामगारांना काम मिळणार नाही आणि मागील 3 महिन्यांपासून एकही काम मिळालेले नसल्याचे प्रकाश पवार यांनी सांगितले.
समग्र महाराष्ट्र समग्र शिक्षण या अंतर्गत जे सरकारी शाळेमध्ये जे गणवेश दिले जाते ज्याची संख्या आहे लगभग 44 लाख संख्या आहे. गणवेश उत्पादन जे आहे ते दोन म्हणजे लगभग आपल्याला 90 लाख युनिफॉर्म आपण या ठिकाणी बनवायचं आहे. आणि हे जे युनिफॉर्म आहे मागील 20 वर्षापासून सोलापूर, प्रामुख्याने सोलापूर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्ये बनतो, पण प्रामुख्याने सोलापूर या ठिकाणावर 60 ते 70% लोक ह्यावर अवलंबून आहेत. 24-25 साठी शासनाने हा गणवेश त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजेच एकाच कंपनीला देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे व जी शिलाई जी आहे ती महिला बचत गट यांच्याकडून करून घेणार आहेत, अशा प्रकारची त्यांची GR आहे. आम्हाला हेच म्हणायचं आहे की आम्ही मागील 20 वर्षापासून या ठिकाणी या लोकांना, आमचे जे कामगार आहेत, कामगार बंधू आहेत, यांना आम्ही यामार्फत काम देतो. आज जर हे जर आमचा उद्योग जर गेलं तर यांना काम कोण देणार? आमच्यासमोर प्रश्न हे आहे की जर काम नाही दिलं तर ते स्थलांतरित होतील आणि स्थलांतरित झालं तर आमचा गाव जो आहे, जो रोजगार देणारा जो गाव आहे तो गाव संपून जाईल. गावामध्ये प्रामुख्याने कुठलेही उद्योग आता शिल्लक राहिलेले नाही. गारमेंट एक असा उद्योग आहे ज्या ज्या ठिकाणी शिक्षित असेल, अशिक्षित असेल त्यांना या ठिकाणी काम मिळतो, रोजगार मिळतो. जर हा सुद्धा जर आमच्याकडून काम गेला तर आम्ही काम मागायला कोणाकडे जाणार? तर आम्हाला एकच विनंती आहे की या सर्व कामगारावर, सर्व उत्पादकांचा विचार करावा व आमच्यावर कुठल्या प्रकारचं संकट येऊ नये, कुठल्या प्रकारचं आमच्या पोटावर पाय मारला जाऊ नये, अशा पद्धतीचा शासनाने निर्णय घ्यावा अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.
दरम्यान शहरातील कुंभारवेस येथून महामोर्चास सुरुवात झाली. हाताला काम द्या, मशीन चालवा या घोषणा यावेळी देण्यात आल्या.
सदर मोर्चा चाटी गल्ली, फलटण गल्ली, टिळक चौक, माणिक चौक, विजापूर वेर, मग पूनम गेट येथे समाप्त झाला आणि नंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या मोर्चामध्ये सोलापूरमधील रेडीमेड कापड उत्पादक संघ, MIDC Akkalkot road कापड उत्पादक संघ, चाटी गल्ली येथील सर्व पदाधिकारी, व्यापारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विवाहितेला शारीरिक मानसिक त्रास देऊन जाचहाट करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पती व सासूविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विवाहिता ही सासरी नांदत असताना घरातील किरकोळ कारणावरून वादविवाद, भांडण तंटे तसेच शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर विवाहितेला शारीरिक व मानसिक त्रास देऊन जाचहाट करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पती व सासूविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 23 जुलै 2022 ते 8 नोव्हेंबर 2023 दरम्यान फिर्यादी यांच्या सासरी विद्यानगर शेळगी येथे घडली. या प्रकरणी भारती विजेंद्र धोत्रे वय 23, राहणार मुक्काम पोस्ट तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पती विजेंद्र धोत्रे व सासू वंदना विद्यासागर धोत्रे, दोघेही राहणार विद्यानगर शेळगी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस नाईक वाघमारे हे करत आहेत.
चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीला पट्ट्याने मारहाण करत तलाक दे असे म्हणत माहेरी हाकलून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पतीसह 4 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पट्ट्याने मारहाण करत तलाक दे असे म्हणून माहेरी हाकलून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पतीसह 4 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना जुलै 2022 ते आजतागायतपर्यंत फिर्यादी यांच्या सासरी कोरसगाव, तालुका अक्कलकोट येथे घडली. या प्रकरणी सानिया अशफाक बिराजदार वय 20, राहणार कुर्बान हुसेन नगर, गुरुनानक चौक यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पती अशफाक बिराजदार, सासरे लियाकत बिराजदार, दीर समीर बिराजदार, सर्व राहणार कोरसगाव अक्कलकोट, नणंद यासीन बंदेनवाज सय्यद राहणार सोरेगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सासरी नांदत असताना वरील संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना लग्नात मानपान केला नाही, तुझ्या आईने सोने घातले नाही असे बोलून चारित्र्यावर संशय घेत पट्ट्याने मारहाण केली, तसेच तलाक दे असे म्हणत फिर्यादी यांना माहेरी हाकलून देऊन सासरे लियाकत यांनी फिर्यादीला जीवे ठार मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हवालदार इनामदार हे करत आहेत.
मुदखेड येथे राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचा संदेश देणारे, अशिक्षित असूनही वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे व त्याचा प्रचार प्रसार करणारे, दिवसा गावातील घाण साफ करणारे आणि संध्याकाळी भजन कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातील उच्च नीचतेची, अंधश्रद्धेची, असमानतेची घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कैलास गोडसे, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, संजय औलवार, चांदू बोकेफोड, पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, धोबी समाजाचे तालुकाध्यक्ष संतोष सावंत, शिवसेना शहर प्रमुख सचिन चंद्रे, खंडेराय वडे, सूर्यकांत चौदंते, माधव कदम, युवक काँग्रेसचे मुजीब पठाण, विठ्ठल आचार्य, प्रीतम सिंग ठाकूर, गंगाधर पाटील मगरे, राम हमंद, विनोद वाघमारे, संदेश वाघमारे, पत्रकार शमशुद्दीन भाई, पत्रकार हाफिज कुरेशी, आकाश सोनटक्के, संजय बोकेफोड, विजय मेटकर, गजानन सोनटक्के, राजू बोकेफोड आदींची उपस्थिती होती.
2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीचा पगार दिला नसल्याने नळदुर्ग शहराची स्वच्छता करणाऱ्या स्वच्छता मजुरांनी दिनांक 22 फेब्रुवारीच्या दुपारपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे.
2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीचा पगार दिला नसल्याने नळदुर्ग शहराची स्वच्छता करणाऱ्या स्वच्छता मजुरांनी 22 फेब्रुवारीच्या दुपारपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. 23 फेब्रुवारी रोजी या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी भर उन्हात नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. नगरपालिकेचे स्वच्छतेवर महिन्याला अंदाजे 7 लाख रुपये खर्च होत आहेत. मात्र सानवी मल्टी सर्व्हिसेसच्या गलथान कारभारामुळे गेल्या वर्षभरात शहर स्वच्छतेचा बट्ट्याबोळ झाला आहे. शहर स्वच्छता करण्यास सानवी मल्टी सर्व्हिसेस पूर्णपणे अपयशी ठरली आहे. सानवी मल्टी सर्व्हिसेस 31 मे 2024 पर्यंत हा मजूर पुरवठा करण्याचा ठेका आहे. असे असताना सानवी मल्टी सर्व्हिसेसने शहर स्वच्छता करणाऱ्या गरीब मजुरांचा 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीचा पगार दिलेला नाही. त्यामुळे शहर स्वच्छता करणाऱ्या मजुरांनी 22 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन सुरू केले. एकतर सानवी मल्टी सर्व्हिसेस कंपनी स्वच्छता करणाऱ्या महिला व पुरुषांना अतिशय कमी पगार देत आहेत. महिलांना महिन्याला 8,000 रुपये तर पुरुषांना जे घंटागाडी व ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करत आहेत त्यांना महिन्याला 9,000 रुपये देत आहेत. हे देखील या मजुरांना वेळेवर व दर महिन्याला दिले जात नाही. वास्तविक पाहता अंदाजपत्रकानुसार स्वच्छता करणाऱ्या महिला तसेच पुरुष मजुरांना दररोज 600 रुपये मजुरी कंपनीला बंधनकारक आहे. असे असताना अल्पशा मजुरीवर हे मजूर विनातक्रार काम करत असताना सानवी मल्टी सर्व्हिसेस कंपनी मजुरांना वेळेवर पगार देण्यात अपयशी आहे. नगरपालिकेने मजूर पुरवठा करणाऱ्या नेहमीच निष्क्रिय ठरलेल्या सानवी मल्टी सर्व्हिसेस कंपनीचे फालतू लाड न करता कंपनीचा ठेका रद्द करून कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
तुमचं उभा राहा मग सगळे उठून उभा राहा.
तुम्ही बैठा या ठिकाणी नगरपालिकेसमोर बसला, तुम्ही कशासाठी बसलात?
आम्ही पगारसाठी.
कशाची पगार पण?
हा, म्युन्सिपाल्टीचं.
म्युनिसिपालिटी
काम काम
नगरपालिकेचं.
कामगाराचे रोजंदारीवर जे काम करता या ठिकाणी ते आतापर्यंत पगार तुम्हाला मिळालेला नाही.
हा. नाही.
मग आता तुम्ही काय करणार, याच्यानंतर तुमची भूमिका काय?
आम्ही पगार दिवस तर इथंच बसणार.
महिन्याला किती आहे पेमेंट तुम्हाला?
8.5.
हा.
8,500.
साडे बरोबर.
8,000.
आणि पुरुषांना किती आहे?
8.5 म्हणलं तर 8.5 येत नाही, ते 7 येते, कधी 5 येते.
ते तुम्ही दांडी मारल्यानंतर न दांडी मारल्यावर 8 येते ती 8:30.
मग तुम्ही इथंच बसणार का?
इथंच बसणार आम्ही, पगार दिवस तर जात नाही.
काम कधी बंद केलं? किती महिन्याची पगार आली तुमची?
3 महिन्याचा.
3 महिने झाली का?
1 तारखेला तिसरा महिना भरतो.
काम कधीपासून बंद केलं? कालपासून?
कालपासून चालू महिना, कालपासून बंद आहे, आजपासून बंद आहे.
काल दुपारीपासून. दुपारपासून.
काल दुपारपासून बंद आहे का? मग गुत्तेदार काय म्हणतात?
किती द्यायला तेवढं घ्यायचं मग.
मग.
कोण म्हणलं?
गुत्तेदार.
हम्म.
किती ते 5 द्या, 10 द्या, घ्या आणि का बसा. बोलायचं ना कोणाला, विचारायचं ना पगार, मलाच विचारायचं म्हणते.
हम्म, हम्म.
नळदुर्ग येथे पेट्रोल पंप ते गोलाई चौकापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील पथदिवे गेल्या एक महिन्यांपासून बंद पडले आहेत.
नळदुर्ग येथे पेट्रोल पंप ते गोलाई चौकापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील पथदिवे गेल्या एक महिन्यापासून बंद आहेत. मात्र संबंधित विभाग याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे महामार्गावरील या परिसरात रात्री अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. नळदुर्ग येथे राष्ट्रीय महामार्गावर डिव्हायडरमध्ये मनसेच्या पाठपुराव्यानंतर काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय महामार्ग विभागाने पथदिवे बसवले आहेत. हे पथदिवे सुरू झाल्यानंतर नळदुर्ग शहराबरोबर राष्ट्रीय महामार्गाचीही शोभा वाढली होती. मात्र नव्याचे 9 दिवस या म्हणीप्रमाणे आज या पथदिव्यांची अवस्था झाली आहे. पथदिवे सुरू झाल्यानंतर काही दिवसातच ते बंद पडण्यास सुरुवात झाली, कारण ज्या ठेकेदाराने हे पथदिवे उभारण्याचे काम केले त्याने हे काम चांगल्या दर्जाचे केले नाही. खांबावर दिवेही अतिशय कमी क्षमतेचे बसवण्यात आले आहेत, त्यामुळे दिव्यांचा प्रकाश मंदच आहे. त्याचबरोबर या ठेकेदाराने पथदिव्यांना वीज कनेक्शन देत असताना सिमेंट कॉन्क्रीट फोडून रस्ता क्रॉस करून केबल वायर टाकली, मात्र त्यानंतर फोडण्यात आलेले सिमेंट कॉन्क्रीट ते कॉन्क्रीट करून बुजवण्याऐवजी फक्त माती टाकून बुजवले. त्यामुळे या ठिकाणी भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे केबल वायर टाकण्यासाठी फोडण्यात आलेले कॉन्क्रीट पुन्हा कॉन्क्रीट टाकून बुजवून घेणे गरजेचे आहे. महामार्गावर उभारण्यात आलेले पथदिवे पेट्रोल पंप ते गोलाई चौकापर्यंत एक महिन्यापासून बंद आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ हे बंद पडलेले पथदिवे सुरू करण्याचे आदेश संबंधित विभागाला द्यावे अशी मागणी होत आहे.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं वयाच्या 86व्या वर्षी दुःखद निधन. कडवट शिवसैनिकांच्या निधनाने राजकीय वर्तुळात पसरली शोककळा. अखेर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पाठपुराव्याला यश. 98.91 कोटी रुपयाच्या पर्जन्य जलवाहिनी योजनेस मिळाली प्रशासकीय मान्यता. शहरातील 19 ठिकाणच्या खुल्या नाल्यांचा समावेश. मार्च अखेरपर्यंत शहरातील सदनिकांची नोंदणी करा, अन्यथा दरमहा 2% दंडाची आकारणी करण्याचा उपायुक्त लोकरेंनी दिला इशारा. आणि जिल्हा परिषदेने काढलेल्या टेंडरचा सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाने नोंदवला निषेध. व्यापारी, उत्पादक आणि कामगारांनी काढला महामोर्चा. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.